नमस्कार, मी सुनीता, अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण खानदेशी स्पेशल डुबुक वडे कसे बनवायचे ते पाहणार आहे. अगदी छोट्या छोट्या टिप्स तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. अगदी तुमच्याकडे भाजीला काहीच नसेल तर तुम्ही अशा पद्धतीची ही डुबुक वड्यांची रेसिपी नक्की बनवू शकता. तर वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया.
डुबुक वडे बनवताना आपल्याला एक रस्सा बनवायला लागतो. त्या रश्श्यासाठी जो मसाला लागतो तो पहिला तयार करून घेऊया. एक ते दोन चमचे कढईमध्ये तेल घ्यायचं. एकदम कडकडीत गरम झालं की आपल्याला एक कांदा भाजून घ्यायचा आहे. एक मोठ्या आकाराचा कांदा मी स्लाइस करून घेतलेला आहे. एकदम गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला हा कांदा भाजून घेऊ. कांद्याचा कलरही हळूहळू चेंज व्हायला लागलेला आहे. या कांद्यासोबतच आपण आता सुकं खोबरंही भाजून घेणार आहे. दोन ते तीन चमचे मी खोबऱ्याचे स्लाइस घेतलेले आहेत. तुम्ही खोबरं किसून घेतलं तरी चालेल. कांदा अजून पूर्णपणे भाजला नाही, पण खोबरं भाजताना कांदासुद्धा अजून आपल्याला एकदम गोल्डन ब्राऊन पाहिजे तर तसा भाजून घेऊ शकतो. आता खोबरंही भाजून झालेलं आहे, कांदासुद्धा भाजून झालेला आहे. आता इथे मी खडे मसाले घेतलेले आहेत थोडेसे, दोन ते तीन काळी मिरी घेतले आणि दोन लवंग घेतलेले आहेत आणि एक चमचाभर धने घेतलेले आहेत, ते आपण भाजून घेऊया. लास्टला मग आपण याच्यामध्ये टाकणार आहे ते म्हणजे आलं आणि लसूण. आलं मी अर्धा इंच घेतलेलं आहे आणि सात ते आठ पाकळ्या लसूण घेतलेला आहे, तो सुद्धा आपण ह्या मसाल्यासोबत भाजून घेऊया. मसाल्याचा कलर पूर्णपणे चेंज झालेला आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि हा मसाला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. आपला मसाला थंड होतोय तो पण आपण वड्यांसाठी जे पीठ लागतं ते तयार करून घेऊया. एक वाटी चणा डाळीचं पीठ घेतलं आणि एक चमचाभर फक्त बारीक रवा ॲड केला याच्यामध्ये. पाव चमचा हळद घ्यायचे, पाव चमचा लाल तिखट म्हणजे मिरची पावडर घेतलेली आहे. आपण रश्श्यामध्ये सुद्धा लाल तिखट टाकणार आहे, त्यामुळे तुम्ही प्रमाणात टाका, कारण दोन्ही पण तिखट लागेल म्हणून थोडंसं टाकायचं. आणि बडीशेप मी पाव चमचा घेतले, थोडी क्रश करून घेतले आणि अर्धा चमचा ओवा घेतला, तोही आपल्याला क्रश करून टाकायचा आहे, म्हणजे हातावर चोळून टाकायचा.
आणि पाव चमचा जिरे घेतलेले आहेत, म्हणजे जिरे हे क्रश करून घेतलेत. चवीनुसार मीठ टाकायचं आणि याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर आणि एक चमचाभर तेल टाकायचं आहे. तिखटचं प्रमाण आहे ना, कारण आपण रश्श्यामध्ये सुद्धा तिखट टाकणार आहे, त्यामुळे ते प्रमाणात टाका. मिठाचं प्रमाण हे सगळं प्रमाणात त्याच्यामध्ये टाकायचं आहे, कारण जेणेकरून खारट होऊ नये किंवा तिखट होऊ नये. आपण रस्सा तर तिखट बनवणार आहे याचा, त्यामुळं थोडंसं प्रमाण कमीच ठेवायचं आणि थोडं थोडं पाणी घालून याचं बॅटर तयार करून घ्यायचं. जसं भजीसाठी आपण पीठ तयार करतो त्याच्यापेक्षा थोडंसं घट्ट ठेवायचं, जेणेकरून याची गोल भजी आपली झाली पाहिजे. पीठ जर पातळ झालं तर अशी भजी लांबट होतील, म्हणजे व्यवस्थित आकार देता येणार नाही त्याला. आणि फेटून फेटून घ्यायचं आणि बारीक रवा याच्यामध्ये टाकल्यामुळं छान असे मस्त ह्याचे वडे तयार होतात. एक फक्त पाच दहा मिनटं असंच ठेवायचं आहे, जोपर्यंत आपण मसाला तयार करत नाही तोपर्यंत भिजेल पीठ, कारण रवा टाकलेला आहे. आता मसाला थंड झाला आहे, मिक्सरला वाटून घेऊया. एकदम बारीक वाटून घ्यायचं. थोडीशी कोथिंबीर टाकायची वाटताना, थोडंसं पाणी टाका आणि वाटून घ्या. मसालाही वाटून आता तयार झालेला आहे. आता आपण रस्सा बनवून घेऊया. रस्सा बनवण्यासाठी पहिलं आपल्याला तेल घ्यायचं आहे आणि एकदम हे झणझणीत वडे बनवणार आहे, त्यामुळे तेलाचं प्रमाण थोडं जास्त घेतलेलं आहे. दोन टेबलस्पून मी तेल घेतले, कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झाले की याच्यामध्ये आपल्याला पाव चमचा जिरे ॲड करायचे आहे. जिरे चांगले तडतडले मग याच्यामध्ये जो आपण मसाला तयार करून घेतलेला आहे तो ॲड करूया आणि छान असा तेल सुटेपर्यंत भाजून घेऊया. आजची जी रेसिपी आहे ही खानदेशी स्पेशल आहे, त्यामुळे एकदम झणझणीत करणार आहे. तेलाचं प्रमाण मी इथे थोडं जास्त घेतलं आहे, तुम्ही कमी तेलामध्ये सुद्धा हे करू शकता. मसाले एकदम गोल्डन ब्राऊन छान तेल सुटेपर्यंत भाजून घेतले की मग आपण इथे पावडर मसाले ॲड करूया. पाव टीस्पून हळद घेतलेली आहे आणि चिमूटभर हिंग घ्यायचा आहे, मस्त तेलामध्येच भाजून घ्यायचा. लाल तिखटमध्ये काय घेतलं मी, मिरची पावडर घेतली एक चमचाभर आणि एक चमचा मी कांदा लसूण मसाला घेतला आहे. तुम्ही काळा मसाला याच्यामध्ये वापरा, कारण काळ्या मसाल्यामध्ये ही रेसिपी केली जाते. तर कांदा लसूण मसाला आणि काळा मसाला थोडा सेम आहे, फक्त थोडाफार गरम मसाल्यांचा वापर कमी किंवा जास्त आहे. तुमच्याकडे जर काळा मसाला असेल तर काळा मसाला वापरा, काही हरकत नाही. हे दोन्ही नसेल तर तुमच्या घरी जो मसाला असेल तो तुम्ही वापरू शकता. याचा रस्सा बनवण्यासाठी गरम पाण्याचाच वापर करायचा. मी दुसऱ्या गॅसवरती गरम पाणी केलं होतं आणि रस्सा तुम्हाला किती हवा तसं प्रमाण घ्या. त्यानंतर चवीनुसार मीठ टाका आणि खळखळून उकळी येऊ द्यायचे. या अगोदर आपण खानदेशी स्पेशल फौजदारी डाळ कशी बनवायची, वांग्याचं भरीत कसं बनवायचं, तर त्याच्या रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत, तर नक्की ते व्हिडिओसुद्धा बघा, लिंक व्हिडिओच्या खालती देणार आहे. याला खळखळून छान उकळी आली की याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि मिक्स करून घ्यायची. आता आपल्याला वडे याच्यामध्ये सोडायचे आहेत, तर त्यासाठी खळखळून उकळी आलेली असायला पाहिजे, तेव्हा आपण याच्यामध्ये वडे सोडायचे. थोडासा पाण्याचा हात घ्यायचा आणि वडे टाकताना पहिलं फेटून घ्यायचं, म्हणजे छान फ्लफी हे वडे छान होतात, मऊ होतात आणि खायला पण छान लागतात. पण छोटे छोटे वडे सोडायचे, जेणेकरून असे भजी नाही वाटली पाहिजे, छोटे छोटे वाटले पाहिजे, एकदम छोटे छोटे टाकायचे.
बघा मी किती घेते, किती टाकते छोटे छोटे, कारण ते फुगून मोठे होतात म्हणून छोटे छोटे टाकायचे. आणि नेहमी गॅस फास्टच ठेवा, म्हणजे जेणेकरून उकळी आलेल्या ह्याच्यातच सोडा, म्हणजे भजी व्यवस्थित होतील किंवा ह्याचे वडे चांगले होतील. हे वडे एकदा रश्श्यामध्ये सोडून झाले ना की लगेच आपल्याला मिक्स करायला जायचं नाही, ते शिजले की ऑटोमॅटिक ते वरती येतात आणि त्या रश्श्याच्या वरती तरंगतात. हळूहळू तुम्हाला वडे दिसत असतील बघा हळूहळू. आता तुम्ही काय करायचं, चमच्याने एकदा मिक्स करून घ्यायचं. खळखळून उकळी आले, वडेही वरती आलेले आहेत, किती सुंदर वाटतात बघा वडे. तरी आपण आता काय करायचं, गॅस मिडियम ठेवायचा, याच्यावरती झाकण ठेवायचं आणि चार ते पाच मिनटं शिजून घ्यायचं आहे. याचा रस्सा तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करा. आपली ही डुबुक वड्याची रेसिपी तयार झालेली आहे. हे वडे तुम्ही भाकरीबरोबर चुरून खाऊ शकता, चपातीबरोबर खाऊ शकता किंवा असंच एखाद्या वाटीमध्ये घेऊन याचा आस्वाद घेऊ शकता. किती सुंदर वाटतात बघा, मस्तच. मी तर ह्या डुबुक वड्याचा आस्वाद घेणार आहे, तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीचे हे डुबुक वडे बनवून बघा. रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमचं सर्वांचं मनापासून खूप खूप धन्यवाद.
मग कशी वाटली तुम्हाला ही आजची डुबुक वड्यांची रेसिपी? जर आवडली असेल तर नक्की बनवून पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन आहे त्याच्यावरही क्लिक करा. असंच आपण पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छान छान मस्त आणि छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत गुड बाय.